कुर्ल्यातील मिठी नदीची पातळी धोकादायक स्तरावर वाढलेली आहे. त्यामुळे संदेशनगर आणि क्रांतीनगर परिसरात मोठ्या प्रमाणात पाणी साचले असून नागरिकांचे हाल झाले. तातडीने एनडीआरएफच्या पथकाकडून बचाव कार्य सुरू करण्यात आलंय. नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलविण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू असून एका पालिका शाळेत त्यांना स्थलांतरित करण्यात आलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानंतर स्थानिक आमदार दिलीप लांडे यांनी नागरिकांना कपडे व ब्लँकेटचे वाटप केले. आमदारांनी सांगितलंय की भविष्यात क्रांतीनगरमध्ये पूर परिस्थिती टाळण्यासाठी इथल्या नागरिकांना कायमस्वरूपी घरे इतर ठिकाणी दिली जाणार आहेत. मात्र सध्या मिठी नदीचं पाणी ओसरल्यानंतर नागरिकांना पुन्हा क्रांतीनगरमध्ये परत पाठवण्यात येईल, असंही आमदार लांडे यांनी स्पष्ट केलंय.
हा प्रश्न गेल्या अनेक वर्षापासूनचा आहे आणि संपूर्ण मुंबई शहरात असेल, महाराष्ट्र असेल, देशाने पण पाहिलेलं आहे की यांच्या घरावर पाणी जात असतं. हे अशी लहान लहान मुलं, त्यांचे जीव धोक्यात असतात आणि म्हणून गेल्या अनेक वर्ष त्यांच्या हक्काच्या घरासाठी लढा देत आहे. आत्तापर्यंत 3120 लोकांना घरं मिळालेले आहेत. उर्वरित क्रांतीनगरचे जे 200-250 घरं आहेत आणि संदेशनगरचे 1800 घरं आहेत, या लोकांना तातडीने घरं मिळावेत असे आत्ता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांकडे मी माहिती केली, त्यांना माहिती त्या पद्धतीने दिली आणि त्याच पद्धतीने महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, त्यांच्याकडे तातडीने मागणी करून त्यांच्या हक्काची घरं हे प्रीमियर कॉलनीमध्ये HDLमध्ये त्यांना मिळावेत असा प्रश्न त्यांच्यासमोर ठेवलेला आहे. तो तातडीने पूर्ण करण्यासाठी पुन्हा एकदा यांच्या भावना आता आदरणीय उपमुख्यमंत्र्यांनी पाहिलेला आहे. त्यामुळे लवकरात लवकर यांना यांची घरं मिळावेत या दृष्टिकोनातून प्रयत्न करत आहे, करत राहील.